बाल विकास सेवा योजना प्रकल्प पाटण 2 आणि अंगणवाडी साबळेवाडी यांचे संयुक्त विद्यमान स्तनपान सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी महिला व बालके उपस्थित होती. मालदन PACचे डॉक्टर स्वप्नील सुतार, पोळ मॅडम, आशा स्वयंसेविका सुजाता माने, सरपंच मनीषा साबळे, मुख्याध्यापक दादासाहेब माटेकर आणि अंगणवाडी सेविका अश्विनी काळे व मदतनीस अंजना साबळे यांनी उपस्थितींचे स्वागत केले. सदर कार्यक्रमास अंगणवाडी सुपरवायझर शिंदे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले.
मॅडम, सदस्य रेखाताई, डॉक्टर सर, त्या मॅडम आणि सगळ्या हे स्तनदा माता आणि सर्व महिला आशा सेविका यांचं सगळ्यांचं प्रथमतः मी आल्याबद्दल आभार मानते.
विश्व स्तनपान सप्ताहानिमित्त उपस्थित या गावचे प्रथम नागरिक सावंत मॅडम, त्याचबरोबर त्यांचे मिस्टर, प्राथमिक आरोग्य केंद्र मालदनचे डॉक्टर व त्यांचा सर्व स्टाफ, ग्रामपंचायत सदस्य, सर्व स्तनदा माता आणि आशा सेविका व इतर महिला, या सप्ताहानिमित्त या ठिकाणी अंगणवाडीच्या मॅडमनी आग्रह केल्याबद्दल तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं या कार्यक्रमानिमित्त प्रथमतः मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या अंगणवाडीच्या काळे मॅडम यांना विनंती करतो की उपस्थित गावच्या सरपंच मनीषा साबळे मॅडम यांना श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करावं त्यांनी. श्रीफळ दिलं तरी चालतं. ग्रामपंचायत सदस्य यांचे या ठिकाणी श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत आहे. रेखाताई ना, त्यांचंही या ठिकाणी द्या तो तिथला द्या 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 की नारळ द्या की स्वागत स्वागत आहे. कोण येणार? बरोबर.
या पटकन. 2 मिनिटं थांबाई नाही.
रेखाताई यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. यांचे या ठिकाणी श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत आहे.
बाळाला बाळा हिकडं तिकडं तिकडं फोटो घेताय.
हा.
घ्या की हातात हात लावा.
या हातात घे, हात लाव.
या अंगणवाडीमध्ये हा सप्ताहानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. स्तनपान सप्ताह आयोजित का करावा लागतोय या बाबतीत जर बोलायचं झालं तर 1990पर्यंत बऱ्यापैकी याच्यावरती काही जास्त आवाज उठवला गेला नव्हता. पण 90मध्ये वर्ल्ड बाफा म्हणतो ना त्याला आपण, World Alliance of Breast Feeding, हां, तिथे मग थोडंसं जागृती करण्याच्या दृष्टीनं एक विचार मांडला गेला व 1992पासून जगभरात हा विश्व स्तनपान सप्ताह साजरा केला जातो.
आलंय breast.
तर ह्याची गरज का, खरं वास्तविक हा सप्ताह साजरा करणं का आवश्यक आहे किंवा काय ही गरज निर्माण झाली, तर स्तनपानाबद्दल जागृती निर्माण व्हावी, स्तनपानाबद्दल जे गैरसमज आहेत ते दूर व्हावेत व जास्तीत जास्त महिलांनी आपल्या बालकांना किमान 6 महिने, जास्तीत जास्त किमान 2 वर्षापर्यंत स्तनपान करणं किती गरजेचं आहे, त्याचं महत्त्व काय आहे, डॉक्टर तुम्हाला सांगतीलच. याबद्दलची जागृती महिलांच्या मध्ये व्हावी, त्यांचे गैरसमज दूर व्हावे म्हणून असे सप्ताह साजरे करावे लागत आहेत.
शिक्षक, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक तसेच आपल्या गावचे सरपंच मॅडम यांचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की मला कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल. आता 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट हा दिन पूर्ण जगभरात हे 7 दिवस आहेत ते जागतिक स्तनपान दिवस म्हणून साजरा केला जातो. तर बऱ्यापैकी मला वाटतं आपल्या इथे 7-6 महिन्याच्या खाली कुणाचं बाळ नसेल, आत्ता आत्ता तरी उपस्थित नाहीये, पण एक आहे.
आहे, दोन आहेत, दोन आहेत.
मग ह्यामध्ये कसं आहे तर नाही दोन आहेत, पण आता नवीन सून येणार असेल, कुणाची मुलगी बाळंतीण होणार असेल, लग्न होणार असेल, ANC आत्ता असतील, तर ह्या सर्वांसाठी असं नाही की फक्त ज्यांना त्या वयोगटातलं 1 ते 6 महिन्यातलं बाळ आहे त्यांच्यासाठीच हा कार्यक्रम आहे, तर हा उद्देश नाहीये. तर हे जे 7 दिवस आहे तर ह्यामध्ये जनजागृती करायची की ह्याचं महत्व. मग हे तुमचे लग्नाला आलेल्या मुली, त्यांच्या घरातले जे काय त्याची आई असेल किंवा नुकतंच लग्न झालेली एखादी मुलगी असेल, तिची सासू, हे तर ह्या सर्वांचं हे त्यांना एक मार्गदर्शन किंवा त्यांचं एक समुपदेशन आहे, तर त्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. किंवा जरा तुम्ही जरा दोन गोष्टी सांगा बाई, जरा बोला मॅडम, दोन शब्द बोलतो.
आरती लावा.